S N news बातमीपत्र सर्वात आधी आपल्यापर्यंत पोहोचण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा आणि हो, बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका. या बातमीपत्राचे प्रायोजक आहे घुंगरू electronics.
Satyaratan, Nashik West, Sinnar, Nashik. Proprietor Rahul Bhavsar. Mobile क्रमांक त्र्याऐंशी शून्य आठ सेहेचाळीस अकरा अकरा, एक्क्याण्णव पंच्याहत्तर तेवीस सदुसष्ट शून्य आठ.
गेल्या दोन दिवसात सिन्नर तालुक्यात पुन्हा सहा कोरोनाबाधित रुग्ण आढळले असून आता एकूण कोरोनाबाधित रुग्णांची संख्या दोनशे अकराच्या वर पोहोचली आहे. तर गुरुवार दिनांक नऊ जुलै रोजी चौदा रुग्णांची कोरोना मुक्तता करण्यात आरोग्य विभागास यश आल्याने उपजिल्हा रुग्णालयातून आतापर्यंत बरे झालेल्या रुग्णांची संख्या ही एकशे चोपन्न इतकी झाली आहे. तर छप्पन रुग्णांवर उपचार सुरू आहे.
गुरुवार दिनांक नऊ जुलै रोजी रात्री चार रुग्णांचा अहवाल हा पॉझिटिव्ह आला असून त्यात शहरातील उज्ज्वल नगर येथील पंचवीस वर्षीय युवक, ब्राह्मणवाडे येथील अठ्ठावीस वर्षीय पुरुष, नायगाव येथील अडतीस वर्षीय पुरुष व निमगाव सिन्नर येथील अडतीस वर्षीय पुरुषाचा समावेश आहे. तर शुक्रवार दिनांक दहा जुलै रोजी सकाळी शहरातील लोंढेगल्ली येथील एकोणसाठ वर्षीय महिला कोरोनाबाधित निघाली आहे. तर गुरुवार दिनांक नऊ जुलै रोजी चौदा कोरोनाबाधित रुग्ण हे उपचार घेऊन पूर्ण बरे झाल्याने त्यांची रुग्णालयातून टाळ्यांच्या गजरात घरवापसी करण्यात आली. यावेळी सर्व बरे झालेल्या रुग्णांनी उपजिल्हा रुग्णालयातील आरोग्य विभागातील डॉक्टर्स, नर्सेस, सफाई कर्मचारी, आरोग्य कर्मचारी यांचे आभार मानले. एस एन न्यूजसाठी अक्षय गायकवाड.
सात दिवस.
हा, मी चासवरून आले. म्हणजे मला एकदम मस्त वाटलं इथं आल्यानंतर. एकदम हे चांगली, हा, घरच्यासारखं एकदम काळजी घेतली, खूप बरं वाटले. काही काळजी करायची नाही, घाबरायचं नाही. हा आजार क्लिअर होतो, याला घाबरायचं नाही.
अ, सहा दिवसापासून आम्ही इथं आहे. आम्हाला एकदम व्यवस्थित चांगली त्यांनी अ, सेवा केली आणि बाकी नाही, एवढंच.
इथं रुग्णालयात आल्यापासून आम्हाला चांगली सेवा मिळाली आणि चांगलं सहकार्य केलं. कोरोनावर खऱ्या अर्थानं मात केली. खऱ्या अर्थानं म्हणजे आपला भारत बी आणि महाराष्ट्र काय सिन्नर तालुका पण मागं नाही, अशा पद्धतीनं आम्हाला डॉक्टरांनी, सिस्टरांनी सगळ्यांनी सहकार्य केलं आणि आमचा म्हणजे रिपोर्ट जवळजवळ पॉझिटिव्ह असताना निगेटिव्ह केला, त्याच्यात आम्ही धन्यवाद आहे. खऱ्या अर्थानं सगळ्या डॉक्टरांचं, सगळ्या सहकाऱ्यांचं thank you, अभिनंदन करतो.
आम्ही दोडी गावचे आहे, पण मुंबईवरून आलेलो आहे. आम्हाला कळालंच नाही की कोरोना कसा झाला, परंतु आम्हाला थोडीशी लक्षणं जाणवायला लागली. त्यानंतर आम्ही अचानक गावी आलो आणि इथे टेस्ट केली. टेस्ट केल्यानंतर कुठलेही लक्षणं नसताना मुली पण पॉझिटिव्ह निघाल्या, आम्ही पण पॉझिटिव्ह निघालो. परंतु इथं आल्यानंतर थोडा जो थकवा होता, जे काही थोडासा त्रास होता, तो थोडा कमी व्हायला लागला आणि आज आम्हाला पाच सहा दिवस झालेले, थोडं छान बरं वाटलं आहे आणि स्टाफने पण आमची खूप काळजी घेतली, घरच्यासारखं आम्हाला ठेवलं आणि आज थोडं आम्हाला बरं वाटतं आहे. त्याच्यामुळे आम्ही सगळ्या स्टाफचे आणि सगळ्या डॉक्टर्सचे थोडे आभार मानते आणि आज माझ्या मुली पण व्यवस्थित खेळत आहे आणि आम्ही आज घरी चाललेलो आहे.
डॉक्टर प्रशांत खैरनार, वैद्यकीय अधिकारी, नगरपालिका दवाखाना.
तसा हा महिना आपल्या सिन्नरकरांसाठी खूपच खडतर आणि कष्टाचा गेला आहे. म्हणजे पहिल्या अगदी या महिन्याची सुरुवात झाल्यापासूनच सत्तर ऐंशी अशा अशा पीकने पेशंट आपण ॲडमिशन करतो, डि डिस्चार्ज करतो. मधला एक दिवस तर असा होता की आपल्याकडे एकशे सात केसेस ॲडमिट होत्या. तर ह्या सगळ्या अशा खडतर प्रवासात एका सुखद घटना अशी झाली की आज आपण एकोणीस लोकांना डिस्चार्ज केला आहे. म्हणजे प-, एकोणीस लोक असिम्प्टोमॅटिक झाले, त्यांचे सगळे कोरोनाचे सिम्पटम्स लेस झाली, कमी झाली, म्हणून आपण त्या लोकांना डिस्चार्ज दिला. त्यात चास चासमध्ये काही लोकं होती, शिवड्याची काही होती, दोडी बुद्रुकची काही होती आणि असे जवळपास एकोणीस लोकं आपण डिस्चार्ज केले. त्यात काही लहान मुलं, वयस्क, मध्यम वयाचे असे सगळ्या प्रकारचे पेशंट आज असिम्प्टोमॅटिक किंवा लक्षणातून मुक्त झाल्यामुळे आपण त्यांना डिस्चार्ज देतोय. ही एक आजच्या ह्या महिन्यातल्या खडतर गोष्टींपैकी एक सुखद वाटणारी घटना असावी. हा त्रास कदाचित अजून एखाद महिना असाच राहील असं वाटतं. आणि म्हणजे हॉस्पिटलचा जागा कमी पडल्यामुळे आपण सी सी सेंटरवर शिफ्ट केले इथे इंडिया बुल्स हॉस्टेलला. त्यामुळे सिन्नरकरांनी ह्या गोष्टीचा शंभर टक्के विचार करावा. <clears throat> Social distancing, विनाकारण बाहेर फिरणं, कारण नसताना मार्केटमध्ये फिरणं, या गोष्टी कटाक्षाने बंद केल्या पाहिजे. कारण याशिवाय आपण करोना नियंत्रण आणू शकत नाही. इथे आलेला पेशंट आमच्याकडे, आम्ही फक्त इथे आलेला पेशंट पॉझिटिव्ह असेल तर तो आपण ट्रीटमेंटने बरा करतो, इथेपर्यंत आपण करतो. पण पेशंट इथेपर्यंत आलाच नाही पाहिजे, यासाठी मात्र सगळ्या नागरिकांनी किंवा आपल्याला या मोहिमेत भाग घ्यावा लागेल. आरोग्य विभाग फक्त काय झालं तर पॉझिटिव्ह पेशंटची व्यवस्थित ट्रीटमेंट करेल, थोडा जास्ती सिरियस झाला की त्याला ऑक्सिजन वगैरे देऊन आपण त्याचे सिरियसनेस कमी करू, इथपर्यंत आपण याची मदत करू शकतो. पण बाकी बाकी जबाबदारी मात्र सगळ्या पब्लिकची आहे. कारण पब्लिकने बाकी ज्या सोशल ज्या प्रोटोकॉल दिले डब्ल्यू एच ओने तितके जर पाळले, त्यातला सोपा प्रोटोकॉल सगळ्यांनी मास्क वापरणे, सोशल डिस्टन्सिंग ठेवणे, विनाकारण घरातून बाहेर न पडणे, अशा तीन चार गोष्टी जरी पाळल्या आणि विनाकारण मार्केटमध्ये गर्दी न करणे, ह्या चार महत्त्वाच्या मूलभूत गोष्टी जरी सगळ्या नागरिकांनी पाळल्या तरी आपण हा ग्राफ जो हा ग्राफ वरती जो जातोय तो आपण हळूहळू कमी करू शकतो. एवढंच आज ह्या यातून आपण एवढंच मी नागरिकांना आव्हान करू इच्छितो की या सगळ्या गोष्टींचं पालन करा आणि हा जो वाढलेला ग्राफ आहे तो लवकर कसा कमी होईल, आपल्या तालुक्याला लागलेला आहे ही जी कीड आहे ती कशी कमी होईल यासाठी आपण नक्कीच प्रयत्न करू. एवढं मी नागरिकांना आव्हान करतो आणि माझे दोन शब्द संपवतो.